Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
पदमवार सावकार बोलताना म्हणाले की वैयक्तिक पातळीवर काही मंडळी टीका करताय. जेव्हा या थराला काही लोक जातात तेव्हा आपला विजय नक्की असतो, याचा अनुभव मला स्वतःला आहे. कारण मी जेव्हा विधानसभेची निवडणूक लढवत होतो तर एकही उमेदवार असा नव्हता की ज्याने मला शिव्या दिल्या नाही, आणि मी एकमेव उमेदवार होतो, मी कोणाला शिव्या दिल्या नाही. शिव्या दिल्यामुळं मतं मिळतात हा काही लोकांचा भ्रम आहे, संभ्रम आहे. शहरामध्ये सर्व स्तरातल्या नागरिकांना आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो हे चांगलं समजतंय. त्यामुळं वैयक्तिक पातळीवर जेवढ्या टीका होते याचा अर्थ त्यांची पातळी हे जनतेला कळणार आहे. त्यामुळं पदमवार सावकार तुम्ही चिंता करायची गरज नाही. खरं तर मी काही गोष्टी बोलू नये, पण तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की काही लोक दादागिरी करतात. आता राष्ट्रवादीमध्ये प्रताप पाटील पण आहे, त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे उगाच नसलेल्या गोष्टीला निमंत्रण द्यायचं असा उद्योग भविष्यामध्ये होता कामा नये. मुस्लिम बांधवाच्या संदर्भाने आपण उल्लेख केला. आज दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, भगिनी असतील, बहुजन समाजातले सर्व मंडळी असतील, यांना चांगलं माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा समाजवादी विचारधारेवर चालणारा पक्ष आहे, सेक्युलर पक्ष आहे. कधी कोणी स्वप्नात विचार केला नव्हता की राष्ट्रवादी काँग्रेस तेराही नगरपालिकेच्या निवडणुका लढेल, कोणी विचार केला? आज तेराही नगरपालिकेत काही लोक सांगतात की आमचा पक्ष जिल्ह्यात मोठा आहे, त्यांना तेरा नगरपालिकेत उमेदवार नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तेराही नगरपालिकेत उमेदवार उभे केले. आणि मी म्हणतो म्हणून नाही, आपण माहिती घ्या लोहा नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, कंधार नगरपालिकेमध्ये काय चाललंय, देगलूर नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, धर्माबाद नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, उमरी नगरपालिकेची काय परिस्थिती आहे, हिमायतनगरची काय परिस्थिती आहे आणि भोकरची काय परिस्थिती आहे. या सगळ्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आजच्या घडीला नंबर एक वर आहे, हे मी अतिशय गर्वाने. आणि शेवटी लोकांनी ठरवलं, कोरडं बोलून चालत नाही. मुस्लिम समाजांच्या नावावर अनेकांनी राज्य केलं, अनेकांनी काँग्रेसमध्ये आहेत आणि काँग्रेसमधून गेले त्यांनी, पण मुस्लिम समाजाचा कोणीच विकास केला नाही. मला दाखवा, पन्नास वर्ष इथं राज्य करून मुस्लिम समाजाच्या दर्ग्याला कोणी निधी दिला, कुठल्या चांगल्या गोष्टीसाठी दिला? प्रताप पाटील चिखलीकरांनी हाजी सय्यद दर्गाला सात कोटी रुपयाचा निधी दिला, सात कोटी रुपये. पक्ष बघत नाही, जात बघत नाही, आपल्यासाठी जो समाज राबतो, आपल्यासाठी सोबत राहतो, त्या समाजाचे प्रश्न सोडवणं हे आपलं काम आहे. तुम्ही उद्यानाचा विषय निर्माण केला, कंधारला आम्ही गार्डन तयार करतोय, सात कोटी रुपये उद्यानाला दिले, सात कोटी रुपये दर्ग्याला दिले. हे काम कोण करू शकतो? राष्ट्रवादीमधून आमदार होऊन मी किती दिवस झाले, तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्ही सांगितलं, मला वाटते सुजित कांबळे साहेबांनी सांगितलं की हा प्रभागामध्ये मागच्या वेळेस आमचा माणूस नव्हता, त्याच्यामुळे विकास राहिला. पदमवार सावकारांनी सगळी माहिती दिली. मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे आणि पाटील साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती करणार आहे, कोण्या येड्या गबाळ्याच्या नादी लागू नका. विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकते आणि मी तुमचा जामीनदार आहे. तुम्ही सांगाल ते जर प्रश्न सोडवले नाही तर प्रताप पाटील तुमच्या या पुढच्या काळामध्ये तुम्हाला मत देखील मागायला येणार नाही. कारण अजितदादा पवार साहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलेले, विकासाचं नेतृत्व आहे, विकासाची दृष्टी आहे आणि अशा दृष्टी असलेल्या नेत्याच्या ताब्यामध्ये पदमवार सावकारांनी सांगितलं की दादाच्या नेतृत्वात आम्ही दोनशे कोटी रुपये आणले.
अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रस्ताव तुम्ही काहीतरी चोवीस कोटी रुपये आणले होते, पण काम झालं नाही, असंच आहे ना? चोपन्न कोटी आणले होते. देगलूर शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज करायला चोपन्न कोटीमध्ये होणार नाही, त्याला किमान तीनशे कोटी रुपये लागतील आणि ते तीनशे कोटी देण्याची दानत अजितदादा पवार साहेब.